काय मंडळी, तुमच्याही घरामध्ये असं होतं का, मुळ्याला पाहून नाक मुरडतात? तर आज आपण आहे ना मुळ्याचा वापर करून एकदम छान असा खमंग खुसखुशीत असा पौष्टिक एक पदार्थ बनवणार आहोत. आणि हा पदार्थ तुम्ही जर एकदा घरामध्ये बनवला तर आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा घरचे तुमच्याकडून हा पदार्थ नक्कीच बनवून घेतील. तर हा पदार्थ कोणता आहे, चला तर आपण तो बनवण्यासाठी इथं रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं दोन मोठ्या आकाराचे मुळे घेतलेले आहेत. मुळे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आहे ना त्याचा खालचा आणि देठाचा भाग मी इथं काढून घेतलेला आहे. त्यानंतर स्लायसरने मुळ्याची संपूर्ण अशी साल इथे काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथं मी किसणी घेतलेली आहे. तर किसणीच्या मदतीने जे मध्यम आकाराचे होल आहेत किसणीला, खूप मोठे पण नाही खूप बारीक नाही, अशा होलने पूर्ण संपूर्ण मुळ्याचा मी इथं किस तयार करून घेणार आहे. बघा आता इथं संपूर्ण दोनही मुळ्यांचा मी इथं किस तयार करून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, मुळ्याचा बिलकुल त्या पदार्थामध्ये वास नाही आला पाहिजे, यासाठी काय करायचं आहे की याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ, पण मीठ थोडंसं जास्त घेतलं तरीही चालेल. तर मी इथं दोन मोठे चमचे बारीक मीठ मी इथं घेतलेलं आहे. मीठ ह्या संपूर्ण किसावरती टाकून घेतल्यानंतर काय करायचं की हाताच्या मदतीने या मुळ्याचा किस जो आहे ना याला संपूर्ण असं हे मीठ चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या मुळ्याला पाणी सुटतं आणि जो काही मुळ्याचा वास आहे ना तो बिलकुल येत नाही, जो आपण पदार्थ बनवणार आहोत आज. तर इथं बघू शकता याला दहा पंधरा मिनिटं साईडला ठेवून देऊया. दहा ते पंधरा मिनिटांनंतर काय करायचंय की ना एक कपडा घ्यायचा स्वच्छ आणि त्या कपड्यामध्ये जो काही संपूर्ण मुळ्याचा किस आहे ना तो आता इथं कपड्यामध्ये घ्यायचा आहे. याच एक पक्क असं गाठोडं बांधायचं किंवा एखाद्या हातामध्ये अशी मूठ धरायची आणि संपूर्ण ह्याच्यामधलं पाणी होता होईल तेवढं पाणी यातलं पिळून काढायचं. बघा म्हणजे बिलकुल ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, असं संपूर्ण जेवढं तुम्हाला पाणी काढता येईल एवढं पाणी यातलं काढून घ्यायचंय बघा. त्यानंतर जो काही बघू शकता आता मुळ्याचा जो किस आहे तो कसा झालाय, तर संपूर्ण जेवढाही मुळ्याचा किस आहे तो एका ताटामध्ये असा थोडा सुटसुटीत करून घ्यायचा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा जिरे घेतले मी. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया लगेचच. त्यानंतर आहे ना आता जो ताटामध्ये मुळ्याचा किस आपण घेतलेला आहे ह्याच्यामध्ये मी घेणार आहे इथं बेसन पीठ. तर इथं तुम्हाला जेवढा पदार्थ किंवा हा जेवढं हा नाश्ता बनवायचा आहे तुम्ही ह्याच्यामध्ये तेवढं बेसन पीठ घेऊ शकता. म्हणजे आपण याच्यामध्ये ना अर्धे बेसन पीठ आणि अर्धे प्रमाणामध्ये तांदळाचं पीठ घेणार आहे आणि थोडंसं ज्वारीचं पीठ घेणार आहे. तर मी इथं म्हणाल तर दोन चमचे बेसन पीठ घेतलंय, त्यानंतर दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे बघा. आता हे समप्रमाण तीनही पीठ घेतल्यानंतर यामध्ये ना मिरचीमध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण आपण जे मिक्सरला बारीक करून घेतली ना ती याच्यामध्ये लगेचच टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी घेणार आहे अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. अगदी पाव चमचा हळद पावडर याच्यामध्ये टाकून घेतली. बारीक चिरलेला कांदा, एक कांदा असं बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा संपूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता थोडंसं मीठ मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता बारीक मीठ घेतलं चवीनुसार आणि त्यानंतर आपण काय करूया की ह्याच्यामध्ये आता टाकणार आहोत थोडंसं पाणी. स सर्वात पहिल्या आधी आपण काय करूया की पिठामध्ये ना संपूर्ण जो मुळाचा किस आहे ना तो आधी एकत्र एकजीव करून घेऊया, याच्यामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता संपूर्ण पिठामध्ये आपण हा मिक्स करून घेतलेला आहे. आता काय करूया की घरातलंच नॉर्मल पाणी आपण इथे घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं थोडंसं घट्टसर असं कणिक तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे खूप घट्ट पण नाही आणि खूप सैलसर पण नाही, असं मध्यम स्वरूपामध्ये तयार केलं तरीही चालेल. तर इथं बघू शकता अगदी याचं मी कणिक तयार करून घेतलंय. आता पोळपाटावरती ना एक स्वच्छ सुती कपडा, एक रुमाल मी इथं ओला करून घेतलेला आहे. आता रोजच्या चपाती जेवढं कणिक घ्यायचं, कणकेचा गोळा ह्या सुती रुमालावरती घ्यायचा आणि तळहाताच्या मदतीने, बोटांच्या मदतीने आपण याचं थालीपीठ थापून घ्यायचंय. अधूनमधून आहे ना पाण्याचा हात पा म्हणजे पाण्यामध्ये आपण हात बुडवून घ्यायचे आहेत, बोटं बुडवून घ्यायची आणि त्यानंतर संपूर्ण असं हे थालीपीठ इथं आपण थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थोडंसं पातळ झालं तरीही चालेल, पण जाड थापू नका. तर इथं बघू शकता मध्यम स्वरूपाचं थालीपीठ थापून घेतलं. आता आपण याला होल पाडून घेऊया. अगदी पाच सहा होल मी इथं थालीपीठाला पाडून घेतलेले आहेत. आता यानंतर आहे ना या थालीपीठावरती आपण टाकूया. सध्या म्हणा तर थंडीचे दिवस चालू आहे, तर आपण ह्याच्यावरती ना थोडेसे पांढरे तीळ इथं टाकून घेऊया. तर मी इथं लगेचच पांढरे तीळ ह्यावरती असे टाकून घेतलेले आहेत थालीपीठाच्या वरनं. आणि त्यानंतर आता आपण हे थालीपीठ आहे ना रुमाला सकट उचलायचं आहे आणि तव्यावरती टाकणार आहोत. पण तव्याला थोडंसं आधी सर्वात आधी आपण तेल, तवा तापलेला आहे यावरती थोडंसं तेल आधी टाकून घेऊया आणि ब्रशच्या मदतीने थोडंसं पसरून घेऊया. तर बघा यावरती रुमाला सकट उचलून टाकलेलं हे थालीपीठ बघू शकता, याच्यावरती मी असं टाकून घेतलेलं आहे. आता थालीपीठाला आपण जे बीळ पाडलेले आहेत किंवा जे होल आहेत ना, तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि साईडने सुद्धा तेल टाकून घ्यायचं आहे संपूर्ण. आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. बरोबर मध्यम आचेवरती किंवा मंद आचेवरती ना एकाच बाजूने एक मिनटं छान अशी शेकून घ्यायचं आहे. म्हणजे हे थालीपीठ आपण भाजून घेऊया आणि त्यानंतर दुसरी बाजू अशी उलटून घेऊया. झाकण काढून घेतलंय बघा, दुसऱ्या बाजूने देखील शेकण्यासाठी हे थालीपीठ आपण इथं उलटून घेतलेलं आहे बघा. आता दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. बघू शकता पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलंय. इतकं छान असे खमंग खुसखुशीत आपलं हे मुळ्याचं थालीपीठ इथं तयार झालेलं आहे. मंडळी, तुमच्याही घरामध्ये मुळा कुणीच खात नसेल तर तुम्ही सुद्धा एकदा माझ्या या पद्धतीने मुळ्याचे थालीपीठ नक्कीच बनवून बघा आणि त्यानंतर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एक नंबर हे मुळ्याचे थालीपीठ लागते आणि याचा बिलकुल मुळ्या याच्यामध्ये मुळ्याचा वाससुद्धा येत नाही. इतकं छान हे असे हे मुळ्याचे थालीपीठ तयार झालेले आहे. असे हे थालीपीठ तुम्ही घरातील सर्व कुटुंबासाठी नाश्त्यामध्ये म्हणा किंवा मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता. आणि रेसिपी आवडल्यास नंतर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.